गणपती बाप्पासाठी 10 दिवस जर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवण्याचं जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर ही सिरीज तुमच्यासाठी आहे. आपण 10 मोदकाचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. ही सिरीज आपण कालपासून चालू केलेली आहे आणि कालच्या भागामध्ये उकडीचे मोदक कसे तयार करायचे ते पाहिलेले. आजच्या भागामध्ये आपण हे तळणीचे मोदक करत आहोत, परंतु हे मोदक तयार करत असताना अगदी वेगळ्या पद्धतीने तयार करत आहोत. त्याचबरोबर कणिक मळत असताना आपण त्यामध्ये काही सिक्रेट ingredients यामध्ये ॲड केलेले आहे, जेणेकरून अगदी तयार केल्यापासून 12 तासापर्यंत तुमचे मोदकची जी लेअर आहे ना ती अजिबातही लूज पडणार नाही, पूर्णपणे खरपूस अशीच राहणार आहे. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी छान असे हे तळणीचे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजचं चपातीसाठीचं जे पीठ असतं ना तेच घेतलेलं आहे. कोणत्याही एका वाटीचा वापर करून त्या वाटीच्या सहाय्याने 1.5 वाटी एवढं पीठ मोजून घ्यायचं. छान असे हे मोदक तयार केल्यानंतर अगदी दिवसभर परफेक्ट राहावे, खरपूस राहावे यासाठी यामध्ये अगदी 2 चमचे रवा टाकायचा, 1 चमचा साजूक तूप आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं. छान असं सर्व पिठा तूप छान असं आपण व्यवस्थित असं मॅश करून घेणार आहोत. रवा टाकल्यामुळे तुमचे जे मोदक आहे ना ते लूज पडत नाही, छान असे खरपूस त्याची लेअर टिकून राहते आणि बाहेरून थोडेसे कडक असे हे मोदक होतात, लूज असे होत नाही. त्यानंतर आपण दुधाचा वापर करून ही कणिक अगदी घट्टसर मळून घेणार आहोत. दुधाऐवजी जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा असेल ना तरीही तुम्ही पाणीचा वापर करू शकता. या ठिकाणी मी दुधाचा वापर करून छान असं हे मोदक साठीची जी कणिक आहे ती मळून घेणार आहे. या वाटीच्या मापाने साधारणतः 0.75 ते 1 वाटी एवढं मला दुधाचा वापर करावा लागलेला आहे आणि अगदी घट्टसर अशी ही कणिक मी मळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे. रवा हलकासा फुलतो यासाठी आपण हे जे पीठ आहे, कणिक आहे ती झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मोदकासाठीचं सारण करून घेऊया. कढईमध्ये साजूक तूप टाकायचं, साधारणतः 1 ते 1.5 चमचा एवढं साजूक तूप टाकायचं. आता साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपले 15 ते 16 एवढे मोदक तयार होणार आहे. तूप छान असं गरम झालं की त्यामध्ये अगदी एक बारीक चमचा, 1 ते 1.5 चमचा बारीक रवा टाकायचा. रवा छान असा तेलामध्ये तुपामध्ये तळून घ्यायचा. या ठिकाणी रवा वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. रव्याऐवजी तुम्ही जर ड्रायफ्रूट्स वापरणार असाल तर ते देखील वापरू शकता, परंतु मी पंचखाद्य मोदकची थोडीशी वेगळी आणि सेपरेट रेसिपी तयार करून टाकणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी कोणत्याही ड्रायफ्रूट्सचा या ठिकाणी वापर न करता 1 ते 1.5 चमचा रव्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर 1 वाटी एवढा खोवलेला नारळाचा चव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि हलकासा तुपामध्ये 1 मिनिटासाठी भाजून घ्यायचा. जास्त वेळ आपण भाजणार नाही, अगदी 1 मिनिटासाठी या ठिकाणी आपण हा चव भाजून घेणार आहोत. आता साधारणतः हे जे सारण आहे ना ते 11 मोदकासाठीचं सारण आहे.
आता या ठिकाणी आपण ज्या वाटीच्या मापाने एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतला त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आता या ठिकाणी माझं कालच्या मोदकासाठीचं जे सारण होतं ना ते बरंच शिल्लक आहे, त्यामुळे या ठिकाणी मी सारण थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये केलेलं आहे. परंतु जेवढी कणिक आपण मळून घेतलेली आहे तेवढ्या कणकेसाठी जर तुम्हाला सारण करायचं असेल अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये तर 1.5 वाटी खोवलेल्या नारळाचा चव घ्या. त्याचबरोबर नारळाचा चव भरताना थोडंसं दाबून भरून घ्या, म्हणजे तुम्हाला तेवढ्या कणकेसाठी तेवढा नारळाचा चव आणि तेवढं जे सारण तयार होईल ते अगदी परफेक्ट असं तयार होईल. त्यानंतर आपल्याला गूळ या ठिकाणी हलकासा वितळून घ्यायचा आहे, कारण गुळामुळे तयार झालेलं सारण जे आहे ते थंड झाल्यानंतर चिवट होऊ शकतं. त्यासाठी गूळ फक्त वितळून घ्या, ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. कारण बऱ्याचदा गुळापासून तयार केलेलं सारण हे थंड झाल्यानंतर खूप कडक होतं किंवा खूप चिवट असं होतं असं बऱ्याचदा म्हटलं जातं. परंतु या ठिकाणी फक्त गूळ या ठिकाणी वितळून घेतलेला आहे. गरम कढईमध्ये हे सारण तसंच ठेवलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये विलायची पावडर टाकली आहे. हलकशी कोमट सारण झालं की मग आपण यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता सारण अशा पद्धतीचं तयार झालं. आता 20 मिनटं झालेली आहे, सारण देखील थंड झालेलं आहे आणि कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. मोदक करण्यासाठी आपल्याला जे सारण वापरायचं आहे ते देखील थंड झालेलं असायला हवं. थंड झाल्यानंतर मी ते कढईतून काढून ठेवलेलं आहे. अगदी जर तुमची कढई खूपच गरम असेल तर तुम्ही ते सारण एका डिशमध्ये लगेचच काढून घ्या. अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी तुम्ही कढईमध्ये ठेवू शकता आणि लगेचच ते एका डिशमध्ये काढून घ्या. त्यानंतर अगदी छोट्या साईजचा, लहान साईजचा कणिकेचा उंडा घ्यायचा. त्यानंतर हाताला साजूक तूप लावायचं आणि छान अशी त्याची एक लाटी वाटी करून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण मध्यभागी बोट ठेवायचं आणि बाहेरील 2 बोटांच्या साहाय्याने छान अशी अशा पद्धतीने पाकळ्या त्याला करून घ्यायच्या. अशा पद्धतीने पाकळ्यांचे आपण हे तळणीचे मोदक तयार करत आहोत. खूप साऱ्या पाकळ्या, सुबक अशा पाकळ्या आपण याला पाडून घेत आहोत. त्यानंतर थंड झाल्यानंतर हे पहा अगदी छान असं हे सारण आपलं तयार झालं. थंड झाल्यानंतर तरी सुद्धा ते खूप मोकळं असं आहे. तुम्ही पाहू शकता हे पहा खूप मोकळं असं आहे, चिवट झालेलं नाही किंवा खूप कडक असं झालेलं नाही. अशा पद्धतीचं सारण या ठिकाणी तयार झालेलं. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचं वरील जे तोंड आहे ना ते छान असं मिळवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने छान असा आकार देऊन घ्यायचा. त्याचे जे प्लेट्स आहे ना ते पाकळ्या आहे ना थोडेसे सुट्ट्या करून घ्यायच्या आणि परफेक्ट असा अशा पद्धतीने आपला हा तळणीसाठीचा मोदक या ठिकाणी रेडी आहे. अगदी अशा पद्धतीने आपण 10 दिवसासाठीचे वेगवेगळे मोदकाचे प्रकार पाहणार आहोत, जे तुम्ही आजपर्यंत कधीही पाहिलेले नसतील असे मोदकाचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. त्यामुळे ही मोदकाची सिरीज जर तुम्हाला रोज पाहायची असेल तर त्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईबचं बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि खूप साऱ्या टिप्स आहेत रेसिपीज तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलवर शिकायला मिळतील.
हे पहा, अगदी छान असे 2 मोदक मी तयार करून दाखवलेले आहे. अशाच पद्धतीने आपण 11 मोदक तयार केले आणि एवढे कणिक शिल्लक आहे. यामध्ये साधारणतः 5 मोदक आपले बनवून तयार होतील, परंतु त्यासाठी मी कालचं जे सारण शिल्लक आहे ते वापरणार आहे. 11 मोदकासाठी एवढं सारण अगदी परफेक्ट आहे. तेल छान असं गरम केल्यानंतर तुम्हाला गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर हे मोदक छान असे लालसर रंगावर तळून घ्यायचे. मोदक तळण्यासाठी खूप जास्तही तेल तापवू नका, जेणेकरून ते आतून कच्चे राहू शकता. यासाठी अगदी मध्यम असं तेल गरम झाल्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर छान असे हे मोदक तळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर ह्या रेसिपीला कमेंट नक्कीच द्या. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, छान असे आपले हे तळणीचे मोदक या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. मागच्या वर्षी देखील आपण गणपतीच्या वेळेस अगदी खूप सारे वेगवेगळे मोदकाचे प्रकार तर पाहिलेलेच होते, याशिवाय थाळीचे प्रकार देखील खूप सारे पाहिलेले आहे. त्याचबरोबर आपण गौरी गणपती विशेष देखील खूप साऱ्या फराळाच्या रेसिपीज देखील पाहणार आहोत. त्या देखील तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, छान असे आपले बाहेरून खरपूस कुरकुरीत असे हे मोदक छान असे आपले बनवून तळून तयार झालेले आहे. हे पहा, आता या ठिकाणी मी 11 मोदक बनवून तयार केले आहे. साधारणतः 15 मोदक तयार होतील, परंतु तुम्हाला जर 21 मोदक बनवायचे असतील तर तुम्हाला त्यासाठी ज्या वाटीच्या मापाने मी 1 वाटी पीठ घेतलेलं होतं त्या ठिकाणी 1.5 ते 2 वाटी या ठिकाणी पीठ घ्यावं लागणार आहे. थोडंसं मी घेतलेल्यापेक्षा थोडासा आणखीन जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला ते पीठ घ्यावं लागणार आहे आणि सारण घेताना देखील त्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. उकडीच्या मोदकची रेसिपी देखील या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील मी देणार आहे. त्याशिवाय त्या रेसिपीची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. याशिवाय तुम्हाला उद्याच्या भागामध्ये देखील आणखीन एक नवीन मोदकाचा वेगळा प्रकार पाहायला मिळणार आहे. हे पहा, छान असे आपले सर्व मोदक तयार झालेले आहे. अजिबातही तेलकट नसलेले आणि खूप जास्त वेळासाठी आहे तसेच राहणारे हे मोदक या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.